सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. छगन भुजबळ यांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर घणाघाती टीका केली. विखे आला आणि सर्व महाराष्ट्रात विखार पसरवून गेला. गेला तर गेला, जीआर काढला असं भुजबळ म्हणाले. छगन भुजबळ म्हणाले की 2 सप्टेंबरला एक जीआर निघाला, त्याविरोधात आम्ही कोर्टात गेलो तर आम्हाला न्याय मिळेल. आम्ही दुहेरी लढाई लढणार आहे. एक न्याय देवतेकडे, दुसरा रस्ता आमच्याच बापाचा आहे. मला सांगतात येऊ नका. विखे कसा काय आला? विखे आला आणि सर्व महाराष्ट्रात विखार पसरवून गेला. गेला तर गेला, जीआर काढला. विखेंनी जीआर हातात घेतला, त्याच्या हातात एक जीआर दिला. विखेंना म्हटले बसा, पात्र शब्द काढा. एक तासात पात्र शब्द काढला. छगन भुजबळ म्हणाले की मुख्यमंत्री नागपूरला होते, यांनी निर्णय घेतला, पात्रही शब्द काढला. सीएमला सांगायचं आहे, सावधान, ही मंडळी तुमच्या वाईटावर आली आहे, तुम्हाला अडचणी निर्माण करणार आहे. त्यांचं टार्गेट ओबीसी नाही, फडणवीस आहे. भाजपच्या नेत्यांना सांगतो, आज तुम्हाला ओबीसीच्या ताकदीवर 135 आमदार मिळाले. त्या ओबीसीवर अन्याय कराल तर ओबीसी दूधखुळे राहिले नाही. त्यामुळे लवकरात लवकर यात मार्ग काढावा लागेल.